आज चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानातून उठून शिमोनाच्या घरी गेला. शिमोनाची सासू कडक तापाने पडली होती. तिच्यासाठी त्यांनी त्याला विनंती केली. तेव्हा त्याने तिच्यावर ओणवून तापाला दटावले. तेव्हा तिचा ताप निघाला आणि लगेच ती उठून त्यांची सेवा करू लागली. मग सूर्यास्ताच्या वेळी ज्या सर्वांची माणसे नाना प्रकारच्या रोगांनी पडलेली होती त्यांनी त्याला त्यांच्याकडे आणले आणि त्याने त्यांच्यातील प्रत्येकावर हात ठेवून त्यास बरे केले. तू देवाचा पुत्र आहेस असे ओरडत भूते देखील पुष्कळ माणसातून निघाली. परंतु त्याने त्यास धमकावले आणि बोलू दिले नाही, कारण तो ख्रिस्त आहे हे त्यास ठाऊक होते. मग दिवस उगवल्यावर तो निघून रानात गेला. तेव्हा लोकसमुदाय त्याचा शोध करत त्याच्याजवळ आला आणि आपणापासून त्याने जाऊ नये म्हणून ते त्याला अडवत होते. परंतु तो त्यास म्हणाला, मला इतर गावीही देवाच्या राज्याची सुवार्ता सांगितली पाहिजे, कारण त्यासाठीच मला पाठवले आहे. मग तो यहुदियांच्या सभास्थानांमध्ये उपदेश करत फिरला. चिंतन. कडक तापाने पडलेल्या एका वयस्कर स्त्रीचा ताप येशू केवळ एका स्पर्शाने काढून टाकतो. यावरून येशूचा मानवी आजारावर किती ताबा होतो हे स्पष्ट होते. लगेच या शब्दांमध्ये येशूच्या शक्तीचा तात्काळ प्रभाव दडलेला आहे. शिमोनची सासू केवळ उठून बसत नाही, तर ती त्यांची सेवा करू लागते. येशूच्या सामर्थ्याचा अनुभव घेणारी व्यक्ती येशूचे स्वामित्व पत्करते, त्याची दासी होण्यात धन्यता मानते. परमेश्वराचा अनुभव कशासाठी घ्यायचा? तर त्याची सेवा चाकरी करण्यासाठी. ही सेवा चाकरी आभाराच्या भावनेतून साकारलेली असते. येशूची ख्याती सर्वत्र पसरलेली असल्यामुळे नाना रोगांनी पिडलेली माणसे त्याच्याकडे आणली गेली. येशू प्रत्येकावर वैयक्तिकरित्या हात ठेवून त्यांना बरे करतो. एकीकडे मानवाचे तारण तर दुसरीकडे देवाचा गौरव अशा दुहेरी बाजू या चमत्कारांमध्ये दडलेल्या आहेत.